नमस्कार, मी सुरेश कोडितकर, यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आत्ता माझ्या पाठीमागे तुम्ही जे पाहताय ते पुनावाला बिझनेस बे येथील कॉल सेंटर्स आहेत. हे कॉल सेंटर्स चोवीस तास चालू असतात. आणि आता मी तुम्हाला ह्या बाजूने व्ह्यू दाखवतो. असा बघा आता व्ह्यू. तिकडे कोपऱ्यात तुम्हाला बी एम सी दिसतंय. इथे या बाजूला मास्टर कार्ड आहे, इथं डॉईश बँक ग्रुप आहे. इकडे तुम्ही पाहिलं तर हे रिट्स कार्लटन नावाचं पंचतारांकित हॉटेल आहे. आणि ह्या एरियाच्या शेजारी म्हणजे ह्या एरियाच्या आता आपण असे उभे आहोत आणि हा जो रस्ता जातो हा पुढे येरवडा पोस्टाकडे जातो आणि उजवीकडे ह्या पुलाच्या खाली उजवीकडे जो भाग आहे तो शास्त्रीनगरकडे जातो. आणि ह्या मधल्या चौकात अनेक I T कंपन्यांनी त्यांची कार्यालय उभी केली. म्हणजे ह्या रिट्स कार्लटन हॉटेलच्या शेजारी जो रस्ता आहे त्या रस्त्याने पुढे गेल्यावर शास्त्रीनगर आहे आणि त्या रस्त्याला सुद्धा अनेक I T कंपन्या आहेत. तो रस्ता शास्त्रीनगर चौकात जातो आणि शास्त्रीनगर चौकात गेल्यानंतर तो पुढे कल्याणी नगरला जातो. त्यामुळे ह्या ह्या सगळ्या परिसरामध्ये कॉल सेंटर, सॉफ्टवेअर म्हणजे खराडी, I O N park, त्याच्यानंतर हे call centre, Panchsheel park, Tetra park, त्याच्यामधले टॉवर, कल्याणी नगरचे टॉवर, मगरपट्ट्यातले टॉवर आणि विमाननगर, त्याच्यानंतर नगर रोड, कोरेगाव पार्क, हा एक असा डार्क झोन तयार झालेला आहे की जिथं काम करणे, पैसे कमावणे डॉलरमधले आणि ते उडवणे चोवीस तास, कुठली त्यांची पाळी असते, दिवस पाळी, रात्रपाळी, फर्स्ट शिफ्ट, सेकंड शिफ्ट, ते करणे, थकून जाणे आणि त्याच्यासाठी विरंगुळा म्हणून डान्स बार किंवा डिस्कोथेक किंवा पब पार्टी किंवा ड्रिंक, मौज मजा, म्युझिक, हे सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. अनेक महागडी चारचाकी, दुचाकी वाहने ते उडवणे, त्याच्यानंतर मैत्रिणी, त्यांची संगत, अनेक बऱ्या वाईट गोष्टी, त्याच्यानंतर काही छंद, काही झिंग, काही नशा पाणी, हे सगळं वातावरण असं उभं आलेलं आहे. माझा मला हा व्हिडिओ करण्याचा उद्देश एवढा की मला हे कॉल सेंटरचं वातावरण, त्यांचे टॉवर या निमित्ताने मला तुम्हाला सर्व हे कदाचित पुण्याच्या सगळ्या भागात असतील, सगळ्या कानाकोपऱ्यात असतील, कोथरूडला असतील, हिंजवडीला असतील, को त्याच्यानंतर डेक्कन जिमखान्याला असतील, शिवाजीनगरला असतील, बाणेरला असतील, औंध, पाषाण, हडपसर, बिबेवाडी, धनकवडी, स्वाकर, कॅम्प, मध्यवर्ती पुणे सगळीकडे असू शकतात. परंतु सगळीकडेच कल्याणी नगरमध्ये जी घटना घडली तसं वातावरण असेल का नाही मला सांगता येणार नाही. विशेषतः उच्चभ्रू जो भाग नंतर विकसित झाला आहे, बाणेर असेल, औंध असेल, पाषाण असेल, त्याच्यानंतर ते पुढे प मला ते आठवतही नाही आपल्या ह्याच्या दिशेने जाणारा रोड, कुठला चौक म्हणतात तो, चांदणी चौकाकडे जाण, बावधनचा तो एरिया, त्याच्यानंतर हिंजवडी, मान, वाकड ह्या भागातले सगळे पब, बार, रेस्टॉरंट आजकाल धडाक्यात त्याच्यावर कारवाई चालू आहे, अनधिकृत बांधकाम पाडण्यात येत आहे. परंतु मूळ इथे आहे, मूळ इथे आहे. इथे इथे मिळणारा पगार, इथे मिळणारं काम, इथे मिळणारी कंपनी, इथे मिळणारं मित्रमैत्रिणींचं वर्तुळ, त्या वर्तुळाचे छंद, आवड, विरंगुळ्यासाठी जाण्याच्या जागा, मौज मजेसाठी जाण्याच्या जागा, मौज मजेच्या संकल्पना आणि त्या संकल्पना प्रत्यक्ष प्रत्यक्ष जमिनीवर उतरवणारी साधने आणि असे काही ठिकाणं की जे तुम्हाला पैसा टाकल्यावर सगळ्या सोय से सेवा, सोयी, सुविधा, सवलती उपलब्ध करून देत आहेत. आणि त्या अधिकृत आहे का अनधिकृत हे हे त्यांना आणि त्यांचं संरक्षण करणाऱ्या, त्यांना पाठबळ देणाऱ्या यंत्रणांनाच माहिती. कारण हा हात ओले करण्याचा जो प्रकार आहे तो माध्यमांच्या द्वारे आपल्या सर्वांपर्यंत पोहोचलेला आहे. मग ते रक्ताचे नमुने बदली करायचा भाग असेल, कायद्याची कलम कमी जास्त करायचा भाग असेल, कुणाला लपवायचं कुणाला उजेडात आणायचा भाग असेल, हे सगळं आपण माध्यमांच्या द्वारे वाचतो, ऐकतोय. परंतु अंत आरंभ कुठून आहे आणि आनंद अंत कुठं अंत अंत कुठे आहे कोणाला माहिती नाही, परंतु आरंभ इथून आहे हे मी तुम्हाला शक्यतेच्या रूपाने आज दाखवत आहे. तुम्हाला त्याच्यावरून कल्पना यायला काही हरकत नाही. मी इथे उभं राहून हा व्हिडिओ, माझे सगळे व्हिडिओ असेच असतात, ते रॉ पद्धतीचे असतात, परंतु त्याच्यामध्ये जास्तीत जास्त आशय सांगण्याचा मी प्रयत्न करत असतो. हा गोल्फ क्लबवर झालेला, गोल्फ क्लबच्या इथे झालेला उड्डाण पूल आहे. येरवड्यावरून येणारी विमानतळाच्या दिशेने जा विमानतळाच्या दिशेने Yerwada post five nine nine Dhanori, Vishrantwadi, Tingrenagar याकडे जाणारी, तसेच महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड, ईशान्य मॉल या दिशेने जाणारी वाहतूक या उड्डाण पुलावरून केली जाते. तर सेंटर आणि हे सोन्याचा होता, त्याला त्याची कल्पना, त्याची आयडिया तुम्हाला आली असेल, निश्चितच आली असेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला जरूर सांगा. तुमच्या तुमचे कॉमेंट असतील, तुमचं मत, तुमचा अभिप्राय कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. हा चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, शेअर सबस्क्राईब करायला सांगा आणि तुमच्या अभिप्रायाची मी वाट बघतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.